कुरणी धरण पाण्याखाली, पुलावरील खांब मोडकळीस आल्याने वाहतुकीस धोकादायक. मुरगुडजवळील वेदगंगेवरील कुरणी धरण पाण्याखाली गेले असून पुलावर पाणी आले असून पाण्याचा दाब सुद्धा वाढत आहे असे समजते. या पुलावरील सुरक्षा खांब सुद्धा मोडकळीस आले आहेत. या पुलाला 50 पेक्षा जास्त वर्ष झाली असून त्यांच्या दुरुस्तीची गरज आहे. 4 वेळा तक्रारी करून सुद्धा पाटबंधारे खात्याने म्हणावे तसे लक्ष दिले नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी तसेच कागलचे लोकप्रतिनिधी नामदार हसन मुश्रीफ यांना सुद्धा कार्यकर्त्यांनी माहिती दिली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी मोठे पूल तयार व्हावे अशी 10 गावच्या नागरिकांची मागणी आहे. जड ऊस वाहतूक, ट्रॅक वाहतूक, दुचाकी, विद्यार्थी विद्यार्थिनी अशी दिवसभर वाहतूक या पुलावरून सुरू असते. बाणगे येथील पुलाप्रमाणे भक्कम पूल कुरणी धरणाच्या ठिकाणी तयार व्हावे अशी परिसरातून मागणी होत आहे. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.